पाहू नये ते पाहिलं नाही का? लबाडी केली, भ्रष्टाचार केला, सगळं केलं आणि मरताना नारायण म्हटल्यामुळे तो स्वर्गात गेला. असं असतं कुठं? तुम्हाला पटतंय? आपल्याला तर पटत नाही बाबा. आजामिळानं आयुष्यभर पाप केले, मरताना नारायण म्हटला, मग आपण बी तसंच करूया. आयुष्यभर पाप करून मरताना नारायण म्हणू, नरकात जाण्याऐवजी वैकुंठाला जाऊ. असं कुठं असतं? असं नाही येते. बघा, ज्या विषयाचा आयुष्यभर ध्यास असतो त्याच विषयात त्या जीवाचा शेवट होत असतो. शेवट बी असं नाहीये. त्याच्या पुढची गोष्ट सांगू, आयुष्यभर परमार्थ करणारे, आयुष्यभर भजन करणारे बी शेवटी शेवटी घसरलेत. बरोबर का चूक आहे? हो, इंद्रियावर त्यांचा ताबा राहिलेला नाही. आयुष्यभर आहार सांभाळला आणि मरताना त्यांची वासना बोकाळली. अशी बी काय आहेत म्हणजे परमार्थातली सिद्ध मंडळी सुद्धा छोटी छोटी त्यांचा पाय घसरलाय. सर्वसामान्यांचं काय घेऊन बसलं?